ती दैवी शक्ती निर्माण व्हावी याच्याकरता माऊलींनी ज्ञानेश्वरीवरती कळस केला तो पसायदानाचा. ज्ञानेश्वरी लिहून पूर्ण झाली आणि अल्लाउद्दीन खिलजीची उत्तरेकडून महाराष्ट्रावरती स्वारी झाली. अल्लाउद्दीन खिलजी महाराष्ट्रावरती चालून आला, तुळजापूरच्या आईचा मंदिराचा कळस कापला आणि अल्लाउद्दीन खिलजी पंढरपुराकडे झेपावला. आणि मग माझ्या माऊलींच्या लक्षात आलं की आता आपली ज्ञानेश्वरी सुद्धा राहत नाही. ज्ञानेश्वरी सहित समाधीस्थ व्हायचं ठरवलं. निवृत्ती दादांनी शिळा सरकवली आणि अखंड महाराष्ट्रामध्ये ज्ञानाचा अंधकार झाला. 300 350 वर्ष महाराष्ट्र अज्ञानाच्या अंधारामध्ये चाचपडत राहिला. 350 वर्ष महाराष्ट्र एकाच आस्थेने बघत होता, कोणी एका जन्माला येतो का, कुणी तुका जन्माला येतो का, अरे कुणी ताना जन्माला येतो का, कुणी नामा जन्माला येतो का. 350 वर्ष झाले, भक्ती म्हातारी झाली, विवेक वैराग्य अवतार घेईना, सगळीकडे अधर्म झाला. आणि मग विश्वनियंताच्या लक्षात आलं की पुन्हा एकदा अवतार.